मी Laxmidas Sonkavade, retired chief engineer M S E B आणि अध्यक्ष सोनकवडे गुरुजी प्रतिष्ठान सोलापूर. सर्वोच्च न्यायालयाच्या एका निवाड्यानुसार अनुसूचित जातीचे जे वर्गीकरण करणार आहेत तर ते सर्व अधिकार राज्य सरकारला देण्यात आलेले आहेत. त्यानुसार महाराष्ट्रातही अनुसूचित जातीचे जे ते तेरा टक्के वाटा आहे तर तेरा टक्के वाट्याचे वर्गीकरण करण्यात येणार आहे. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे अबकमध्ये तीन प्रमुख जाती, आपला समाज जो आहे तो महाराष्ट्रामध्ये पाचव्या क्रमांकाच्या लोकसंख्येवर आहे आणि त्याची दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एक लाख सोळा हजार एवढी लोकसंख्या आपल्या समाजाची आहे. एकंदरीत आजपर्यंत आपल्या समाजाने जी प्रगती केलेली आहे त्यानुसार बरेच जण आपण सम सक्षम असल्याचे अतिशय अभिमानाने सांगतात. पण गेल्या पंधरा वर्षामध्ये आपला एकही उमेदवार यू पी एस सी परीक्षेत पास झालेला नाही. आजपर्यंतच्या इतिहासात आपला एकही समाजबांधव हा न्यायाधीश झालेला नाही. कधीतरी एखाद दुसरा उमेदवार हा एम पी एस सी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो, तरीही आपण सक्षम आहोत असं बरेच जण सांगतात. आपल्या समाजामध्ये डॉक्टर्स आणि इंजिनियर्सची संख्या ही जास्त असल्याचं बरेच मंडळीकडून आपल्या कानावरती येतं, पण त्याचे पर्सेंटेज किंवा आकडा किती हे मात्र सांगितलं जात नाही. राज्य सरकार लवकरच आपल्या अहवालानुसार जातीचे वर्गीकरण करताना आपल्यावरती अन्याय करण्याची शक्यता जास्त आहे आणि अन्याय हे हा जो होणार आहे तो चुकीच्या रिपोर्टवरती होणार आहे ह्याची शक्यता जास्त आहे. म्हणून आपण आपल्यासाठी केलेली जनगणना महत्त्वाची ठरणार आहे. म्हणून माझं आवाहन आहे सर्व समाज बांधवांना की आम्ही जो गुगल फॉर्म दिलेला आहे तो व्यवस्थितपणे भरून सबमिट करावा. म्हणजे आपली जी काही जनगणना सरकारकडून होणार आहे त्याला कुठेतरी आपल्याकडं आपल्याकडून केलेल्या केलेल्या जनगणनेने चेक देता येईल, कुठेतरी आपलं जे काही आहे म्हणणं ते मांडता येईल आणि राज्य सरकारने जर एखाद्या वेळी चूक केली तर ती चूक दुरुस्त करून घेता येईल. धन्यवाद.